यवतमाळमध्ये घरफोडीच्या मालिकेमुळे त्रस्त नागरिकांना दिलासा देणारी मोठी कारवाई पुसद ग्रामीण पोलिसांनी केली असता घरफोडी, चोरी आणि जबरी चोरी अशा तब्बल 25 गुन्ह्यांमध्ये सराईत असलेल्या पवन पवारला पिंपरी चिंचवड, पुणे येथून अटक करण्यात आली आहे. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या अपराध क्रमांक 324/2025 मध्ये सोन्याचे दागिने, चांदीची तोरडी, जोडवे, 75,000 रुपये नगदी, इन्व्हर्टर, बॅटरी आणि सेट टॉप बॉक्स असा एकूण 1,07,000चा मुद्देमाल चोरीस गेला होता. तपासात पवन पवार हा मुख्य संशयित म्हणून समोर आला. गोपनीय माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन विजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने पुण्यात सापळा रचला आणि पवन पवारला ताब्यात घेतले. PSI Rajesh Varde, Pankaj Paturkar, Sunil Madane, Saurabh Lokhande, Parag Girnade आणि इरफान अगवान यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. पवन पवार हा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील दरोडा, चोरी आणि घरफोडीच्या 25 गुन्ह्यात सराईत असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. News express करिता वासिक शेख, यवतमाळ.